इकडे पायल कानात आरशासमोर झुमके घालत बसली होती. तिने फिक्कट गुलाबी रंगाचा लेहंगा आणि चोळी घातली होती. मोकळ्या केसात सुंदर मांग टीका आणि गुलाबी रंगाच्या स्टोनची सुंदर नोज रिंग तिला खूप सुंदर दिसत होती. जवळच बेडवर बसलेली मधू तिच्यासाठी बांगड्यांचा सेट तयार करताना म्हणाली, पायल, आज तुझा पूर्ण दिवस तयार होण्यात निघून जाईल असे वाटते. मंदिरातून परत आल्यावर तुला पुन्हा मेहंदीसाठी तयार व्हावे लागेल. पायल तिच्या डोळ्यांवर काजळ लावत म्हणाली, आता मी काही चेंज करणार नाही मधू, या कपड्यांवरच मला मेहंदी लावा. पायलच्या बांगड्या हातात धरून मधू तिच्याजवळ आली आणि तिच्या हातात घालत ती म्हणाली, पायल, हे क्षण पुन्हा कधीच परत येणार नाही. तू आणि आरव सर एकदाच लग्न करणार आहात. हे विधी पुन्हा होणार नाहीत. त्यामुळे हे क्षण कायमचे संस्मरणीय बनवा, समजले? पायल आरवचा विचार करत हसत म्हणाली, मधू, आरव सरांनी माझ्यासाठी खूप काही केले आहे. माझ्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी त्यांनी त्यांना न आवडणाऱ्या गोष्टीही केल्या. मग तू पण काहीतरी कर. मधू असे बोलताच पायल तिच्याकडे बघू लागली आणि मधू हसत म्हणाली, मला वाटतं तू तुझ्या नवऱ्यासाठी एक छान सरप्राईज प्लॅन करावं, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल. मधूने असे बोलताच पायलच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. ती लगेच म्हणाली, हो मधू, आता मी पण त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन करणार आहे. एक असे सरप्राईज जे त्यांच्या चेहऱ्यावर मोठे हसू आणेल आणि माझे सरप्राईज ते आयुष्यभर विसरणार नाहीत. ठीक आहे, आता तू लवकर खाली ये. मी खाली जाऊन बघते आजीला माझी काही मदत हवी आहे का. मधूने असे बोलताच पायलने हळूच मान हलवली. मधू तिथून निघून गेली आणि पायल आरवसाठी काय करावे याचा विचार करू लागली. इकडे अर्जुन आपल्या मुलीचे सामान पाहून रडत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. ज्या नंबरवरून राजदीपने कॉल केला होता तो नंबर पाहून अर्जुनने लगेच कॉल रिसीव्ह केला. राजदीप, माझी मुलगी कुठे आहे? माझी मुलगी कुठे आहे? अर्जुनने रागाने विचारले. तेव्हा राजदीपच्या चेहऱ्यावर पुन्हा एक तीक्ष्ण हसू उमटले आणि तो म्हणाला की ती अजूनही सुरक्षित आणि जिवंत आहे. पण जर तुम्ही माझ्या अटी मान्य केल्या नाहीत तर दोन दिवसांनी तिचा मृतदेह तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. नाही राजदीप, माझ्या मुलीला काही करू नकोस. माझी माझी माझ्या मुलीशी ओळख करून दे प्लीज, अर्जुन रडत म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून राजदीप हसायला लागला. काही वेळाने ते हसणे थांबले आणि तो रागाने म्हणाला, अंकल, माझी अट मान्य करा. मी वचन देतो तुमची मुलगी तुमच्यापर्यंत सुरक्षितपणे पोहोचेल. मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. मला फक्त माझी मुलगी हवी आहे आणि तीही सुरक्षित. अर्जुन असे बोलताच राजदीप पुन्हा हसला आणि म्हणाला, छान, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. माझी पहिली अट तर तुम्हाला माहीत आहे. मला आणि माझ्या बाबांना तुरुंगातून बाहेर काढा. ठीक आहे, मी माझी सर्व संसाधने वापरणे वापरेन, पण येत्या दोन दिवसात तू आणि वीरेंद्र भाईसाहेब तुरुंगातून बाहेर येतील.
पण तुरुंगातून बाहेर येताच तुम्ही माझी भेट माझ्या मुलीशी करून द्याल. अर्जुन असे बोलताच राजदीप हसत बारकडे गेला आणि म्हणाला, नाही अंकल, आधी माझ्या दोन अटी होत्या, पण आता आणखी एक अट आहे. आधी माझ्या तिन्ही अटी पूर्ण करा, तुम्हाला तुमची मुलगी मिळेल. तुझ्या उरलेल्या अटी मला सांग. मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. अर्जुनने असे बोलताच राजदीपच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले. पहिली अट पूर्ण करा, त्यानंतर उर्वरित अटीही कळतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची मुलगी मिळेपर्यंत आमच्यामध्ये झालेल्या डीलबद्दल तुम्ही कोणालाही काही सांगणार नाही. कोणालाही नाही, तुमच्या बायकोला किंवा मुलालाही नाही. आणि कोणासमोर तोंड उघडलं तर तुमच्या मुलीचा मृतदेह बघायला तयार राहा. मी सांगणार नाही, मी कोणाला काही सांगणार नाही. फक्त माझ्या मुलीला त्रास देऊ नका. अर्जुन काळजीत पडला आणि राजदीप लगेच म्हणाला, काळजी करू नका, तुमची मुलगी सुरक्षित आहे आणि माझ्या तीन अटी पूर्ण करेपर्यंत सुरक्षित राहील. तुमच्याकडे दोन दिवस आहेत, आम्हाला बाहेर काढा. अर्जुन काहीतरी बोलणार होता तोच राजदीपने कॉल डिस्कनेक्ट केला. अर्जुनने फोनकडे पाहिले तर कॉल डिस्कनेक्ट झाला होता. त्यांनी ताबडतोब मंत्र्याला फोन करायला सुरुवात केली, पण अचानक त्यांचा फोन आला. तुमचा फोन आला हे बरं झालं, मी तुम्हाला कॉल करणारच होतो सर. अर्जुन एवढंच बोलला होता जेव्हा मंत्री साहेब म्हणाले, शेखावत साहेब, तुम्हाला मला का फोन कर तुम्ही मला का फोन करणार होतात हे मला माहीत नाही, पण मी तुम्हाला एक खुश खबर सांगण्यासाठी फोन केला आहे. ठाकूर वीरेंद्र प्रताप सिंह यांचे वास्तव जाणून घेतल्यानंतर त्यांनी आमच्या पक्षासाठी निवडणूक लढू नये हे सांगण्यासाठी फोन केला आहे आणि आम्ही तुम्हाला तिकीट देण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री महोदयांनी असे सांगताच अर्जुनच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो लगेच म्हणाला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मंत्री साहेब. तुम्ही आजच आम्हाला भेटायला यावे अशी आमची इच्छा आहे. मंत्री असे म्हणताच अर्जुन आनंदाने म्हणाला, होय, मी आजच येऊन भेटेन. मॅनेजरला फोन करा आणि तुम्ही किती वाजता येता ते सांगा, म्हणजे मी आजच माझी मीटिंग करू शकेन. मंत्री म्हणाले, होय सर. अर्जुनने असे म्हणताच मंत्र्याने कॉल डिस्कनेक्ट केला. फोन ठेवताच तो आनंदाने हसायला लागला आणि म्हणाला, चला ही गुड न्यूज साधनाला देऊया. अर्जुन नुकताच त्याच्या खोलीतून बाहेर आला तेव्हा अचानक राजदीपच्या विचाराने त्याची पावले थांबली. चेहऱ्यावरचे हास्य दुःखात बदलले. त्याने आपली पावले मागे घेतली आणि मागे वळून पुन्हा आपल्या खोलीत गेला. इकडे माताराणीची पूजा आरवने मंदिरात केली होती आणि आता पायल माताराणीची पूजा करत होती. पायल माताराणीसमोर हात जोडून मनात म्हणाली, मी अनाथ आश्रमात वाढले आहे, त्यामुळे मला लग्नाच्या विधींची फारशी माहिती नाही. पण मला एवढं माहीत आहे की आई सीतेने भगवान रामाशी लग्न आणि रुक्मिणीजींनी कान्हाजींशी लग्न करण्यासाठी तुमची पूजा केली होती. म्हणून लग्नात वधू आणि वर दोघेही पूजा करतात. सीताजी आणि रुक्मिणीजींप्रमाणे मलाही पुढच्या जन्मी आरवचीच साथ मिळो या आशेने आज मी तुमची पूजा करत आहे. माझे भोले बाबा, माझ्या भोले बाबांनंतर माझ्या आयुष्यात कोणी असेल तर ते माझे आरव आहेत. मी त्यांच्यावर खूप प्रेम करते आणि मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाही. म्हणून आज मी त्यांचा आनंद आणि तुमची साथ मागते. आई, माझी शक्ती बनून नेहमी माझ्यासोबत राहा, म्हणजे मी माझ्या पतीची शक्ती बनू शकेन, मी त्यांचा सोबती बनू शकेन आणि आयुष्या प्र आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक अडचणीत त्यांच्यासोबत चालू शकेन. हे देवी आई, मला त्यांची साथ आणि प्रेम मोठ्या कष्टाने मिळाले आहे, म्हणून आता त्यांना माझ्यापासून कधीही दूर करू नका आणि मला त्यांच्यासोबत कायम राहू द्या. पायल. यशोदाने पायलच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला आवाज दिल्यावर पायलने डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिले. यशोदा हसत म्हणाली, पायल, पूजा झाली, आता आपण घरी जाऊया. तुझी मेहंदी पण आहे आज. आरव बाहेर आपली वाट पाहत आहे. पायलने हसून होकारार्थी मान हलवली आणि सगळ्यांसोबत मंदिराच्या बाहेर आली. आरव, सूरज आणि आदी तिघेही त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. यशोदा पायलला म्हणाली, बेटा, तू आणि सुहानी आरवसोबत जा, मी आणि साधना सूरजसोबत येऊ. पायलने होकार दिल्यावर आरवने पायलसाठी गाडीचा दरवाजा उघडला. पायल समोर बसली आणि सुहानी आदीसोबत मागच्या सीटवर बसली. बाकी सगळे सूरजच्या गाडीत बसताच गाड्या चालू लागल्या. पायल विचार करत होती की तिने आरवला सरप्राईज द्यावे, काय सरप्राईज द्यावे जे ते कधीच विसरणार नाही. गाडी चालवत असलेल्या आरवने तिला विचारात पडलेले पाहून विचारले, पायल, तू काय विचार करत आहेस? ते मी तुम्हाला. असे बोलून पायल गप्प झाली. तिला पाहून आरव हसला आणि म्हणाला, काय झालं पायल, बोलता बोलता गप्प का झालीस? पायल लगेच म्हणाली, काही नाही, आज संगीतात कोणत्या गाण्यावर नाचायचे याचाच विचार करत होती. काही गरज नाही तुला विचार करण्याची, कारण तुझ्या पायाची जखम अजून पूर्ण बरी झालेली नाही. खरं तर आपण संगीत सोहळा अजिबात करू नये, आरव म्हणाला. तर पायल रागाने म्हणाली, हे खूप होत आहे. आज सगळ्यांसमोर मला हळद लावण्याची पैज तुम्हाला जिंकायची होती, तेव्हा तुम्ही मला खेचून नाचायला लावलंस, तेव्हा माझ्या पायाला दुखापत झाल्याचं तुम्हाला आठवलं नाही? पायलने असे विचारताच आधी आणि सुहानी दोघांचे डोळे मोठे झाले आणि दोघेही हसू लागले. मग आरव पायलकडे बघत म्हणाला, गप्प बस पायल. मी का गप्प बसू? तुम्ही गप्प बसा. संगीताचा कार्यक्रम नक्कीच होईल आणि मी माझ्या मनाप्रमाणे नाचणार आणि तुम्ही मला थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्याशी लग्न करणार नाही, पायल म्हणाली. आरव तिच्याकडे एकटक पाहू लागला.
आणि तेव्हा सुहानी म्हणाली, गुड वन पायल. तेव्हा आरव म्हणाला, आपलं लग्न झालं आहे पायल, मग आता तुला हवं की नको, मर्जी फक्त माझीच चालेल. आरवने असे बोलताच पायलने तोंड उघडले आणि सुहानीही आरवकडे मोठ्या डोळ्यांनी पाहू लागली. ती काही बोलणार होती तेव्हा पायल रागाने म्हणाली, आपल्या लग्नात तुमची मर्जी चालेल हा गैरसमज तुमच्या मनात कधीही रुजवू नका, समजलं तुम्हाला? कारण मी तुमची गुलामी करणार नाही, समजले? पायल, तू बरोबर आहेस, चुकूनही याची गुलामी करू नकोस, कारण त्याला प्रत्येकाला हुकूम देण्याची सवय लागली आहे. दिग्दर्शक जो आहे, तू त्याची आज्ञा पाळायला सुरुवात केलीस तर तो तुला हुकूम देईल. सुहानी असे बोलताच पायलही म्हणाली, काळजी करू नकोस दी, यांनी मला रिक्वेस्ट केली तरच मी त्यांचं ऐकणार आहे, पण यांनी मला आदेश दिला तर मी त्यांचे ऐकणार नाही. संगीत सोहळा नक्कीच होईल आणि मी सुद्धा नक्कीच नाचणार आहे. पायल, मी आरव राठोड आहे आणि मला माहीत आहे की माझं काम कसं करून घ्यायचं आणि विशेषतः तुझ्याकडून. म्हणूनच मोठी स्वप्ने पाहणे बंद कर. आपल्या लग्नात माझेच चालणार आहे आणि तू तुझ्या स्वच्छेने सर्व काही मान्य करणार आहेस. आरव गाडी चालवताना म्हणाला. हे सर्व ऐकून आधी हसला पण काही बोलला नाही. मग पायल रागाने म्हणाली, आता मी तुमचे कधीच काही ऐकणार नाही. बघूया. आरवने गाडी डावीकडे वळवली आणि पायलकडे बघत म्हणाला. तर पायल म्हणाली, बघा. आरव मनातल्या मनात हसायला लागला आणि मग सुहानी म्हणाली, बरं पायल, लग्न इतक्या कमी वेळेत होत आहे, त्यामुळे आमच्यापैकी कोणालाही संगीताची रिहर्सल करायला वेळ मिळणार नाही. तू आणि आरव सांभाळू शकता, कारण तुम्ही खूप चांगले डान्सर आहे. पण माझं काय? प्रॅक्टिसशिवाय मी कसे नाचणार? तुला टेन्शन घेण्याची गरज नाही सुहानी, कारण पायल जितकी चांगली डान्सर आहे तितकीच ती एक चांगली कोरिओग्राफर आहे. तासाभरात ती तुझ्या डान्सचा सराव करून घेईल. आदीने असे सांगताच पायलनेही त्याच्याशी सहमती दर्शवली आणि म्हणाली, हो दी, तू खरं टेन्शन घेऊ नकोस, मी आहे. मी तुला डान्स करायला शिकवेन आणि स्वतःही करेल, कोणाला आवडो वा न आवडो. असं म्हणत पायल आरवकडे पाहू लागली. सुहानी हसत म्हणाली, thanks पायल, आता मी पण संगीतात खूप डान्स करणार आहे. सुहानी असे बोलताच पायलचा चेहरा उजळला. अर्जुन त्याच्या खोलीत चिंतेत इकडे तिकडे फिरत होता. तो बेडवर बसला आणि मनातल्या मनात म्हणाला, आरव माझा आधीच तिरस्कार करतो. अशा परिस्थितीत जर मी राजदीप आणि त्याच्या वडिलांना तुरुंगातून बाहेर काढले तर त्याचा माझ्याबद्दलचा तिरस्कार आणखीनच वाढेल. माझ्या स्वतःच्या मुलीच्या भवितव्यासाठी मी इतर कोणत्याही मुलाच्या भविष्याशी खेळू शकत नाही. राजदीप तुरुंगातून बाहेर येताच पायलला इजा करण्याचा प्रयत्न करेल. त्या मुलीने आधीच खूप वेदना सहन केल्या आहेत. मी माझ्या मुलीला मिळवण्यासाठी त्या मुलीचा बळी देऊ शकत नाही. माझ्या मुलीकडे माझे एक पाऊल अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करेल. नाही, मी राजदीपला तुरुंगातून बाहेर काढू शकत नाही. त्याने आणि त्याच्या वडिलांनी किती मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे कोणास ठाऊक. आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आणखी किती मुलींचे आयुष्य आयुष्य उद्ध्वस्त करतील.
पण सत्य माहीत असूनही मी माझ्या मुलीकडे कशी पाठ फिरवू शकेल? इतक्या वर्षांनंतर आज मला माझ्या मुलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सापडला आहे. मी तो मार्ग बंदही करू शकत नाही. हे देवा, मला मार्ग दाखवा, मला मदत करा. मला आरवला दुखवायचे नाही, कारण माझ्यासाठी त्याच्यात आणि कबीरमध्ये कधीच फरक नव्हता. पण मी माझ्या मुलीला कसे विसरणार? मी काल रात्री राजदीप आणि त्याच्या वडिलांबद्दल जे काही ऐकले त्यानंतर त्याने माझ्या मुलीचे काय केले असेल याचा विचार करूनही मला भीती वाटते. कुठे असेल, कोणत्या परिस्थितीला परिस्थितीत असेल? मला मदत करा देवा, मला मदत करा. तेवढ्यात त्यांना गाडीचा आवाज आला. साधना. अर्जुनने पटकन बॉक्समधील सामान बाहेर काढले आणि कपाटाच्या जवळ ठेवलेल्या सुटकेसमध्ये आपल्या मुलीचे सामान पटकन ठेवले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला की यावेळी साधनाला काहीही न सांगणे चांगले. तेवढ्यात साधना तिथे आली. अर्जुनला घरी पाहून तिने विचारले, तुम्ही घरी आले का? तुम्ही मला फोन केला असता तर मी कबीरसोबत हॉस्पिटलमध्ये थांबले असते. अर्जुनने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाला, कबीर ठीक आहे आणि रागिणी त्याच्यासोबत आहे. मला काही महत्त्वाचे काम होते म्हणून आलो. साधना हसत म्हणाले, ठीक आहे, मी हॉस्पिटलमध्ये जाते. अर्जुन काहीच बोलला नाही आणि पुन्हा राजदीपबद्दल विचार करू लागला. कपाटातून कपडे काढत असलेल्या साधनाने त्याला अस्वस्थ पाहिले तेव्हा ती त्याच्याजवळ आली. त्याच्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, तुम्ही अस्वस्थ वाटत आहे, काय झालं? तुमची परवानगी घेऊनच मी आरव आणि पायलच्या हळदीला गेले होते. तुम्ही नकार दिला असता तर मी तिकडे गेले नसते. अर्जुन साधनाकडे पाहत हसत म्हणाला, मी तुला तुझ्या लाडक्या मुलाच्या लग्नाला जाण्यापासून कसे रोखू शकतो? यामुळे मी नाराज नाही. मग? साधनाने विचारले. अर्जुन तिला काहीतरी सांगणार होता तेव्हा अचानक त्याला राजदीपची कोणाला काही न सांगण्याची धमकी आठवली आणि त्याने पुन्हा साधनाकडे पाहिले, जी त्याला खूप आनंदी वाटत होती. तो मनात म्हणाला, राजदीप आणि त्याच्या वडिलांनी जे काही केले ते मी हिला यावेळी सांगितले तर ही तुटेल. खूप वर्षांपासून ती आपल्या मुलीसाठी तळमळत आहे. सत्य समजल्यानंतर स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाही. माझा मुलगा आधीच रुग्णालयात दाखल आहे. अशा स्थितीत सत्य जाणून घेतल्यावर साधनाला काही झाले तर? नाही नाही, मी कोणाला काही सांगू नये. एकदा मला माझी मुलगी परत मिळाली की त्यानंतर मी सर्वांना सत्य सांगेन. काय झालं? काय विचार करताय? साधना त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तेव्हा अर्जुन हसायचा प्रयत्न करत म्हणाला, काही झालं नाही, सर्व काही ठीक आहे. एक चांगली बातमी आहे. साधना त्याच्याकडे बघू लागली तेव्हा अर्जुन म्हणाला, मंत्री साहेबांनी फोन केला आहे. वीरेंद्रभाई साहेबांचे सत्य जगजाहीर झाल्यानंतर त्यांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली असून त्यांच्या तिकिटावर मी निवडणूक लढवावी अशी त्यांची इच्छा आहे. काय? साधना आनंदाने ओरडली आणि म्हणाली, तुम्ही पण ना, इतकी मोठी बातमी आहे आणि तुम्ही खूप काळजीत आहात. अहो, तुम्ही खुश असायला पाहिजे. मी खुश आहे. बरं, हे सगळं सोड आणि तयार हो, मी तुला हॉस्पिटलला सोडतो. अर्जुनने असे बोलताच साधनाने हळूच मान हलवली. अर्जुन पटकन तिथून निघून गेला. तो निघून जाताच साधना काळजीत पडली आणि म्हणाली, अर्जुनला कशाची तरी काळजी वाटते असे मला का वाटते? पण त्यांना त्यांची समस्या मला सांगायची नाही. धन्यवाद.